नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ बघून कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. आजची पहिली कथा मोहनपूर शहराची आहे. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी सुमारे पाच वाजता मोहनपूर येथील जशेष ट्रॉमा सेंटरमध्ये एक स्त्री बेशुद्ध अवस्थेत असलेला एक तरुण पुरुष घेऊन आली. डॉक्टरांनी ताबडतोब त्याला तपासण्याचा प्रयत्न केला, पण तो तरुण आधीच मृत्युमुखी पडला होता. सुमारे वीस वर्षाच्या या तरुणाचा मृत्यू संशयास्पद वाटला. त्यामुळे रुग्णालयाने ताबडतोब पोलिसांना माहिती दिली. पोलिसांच्या चौकशीत जयला रुग्णालयात आणणाऱ्या स्त्री सुधीराने सांगितले की जय तिचा मित्र आहे. काही काळापूर्वी ती सिद्धेश्वर टेकडीच्या भागात जयच्या घराजवळ भाड्याने एक खोली घेऊन राहत होती. नंतर तिने ती खोली सोडली आणि काळा सय्यद गोल टेकड्या येथील रमाबाई नावाच्या एका स्त्रीच्या घरात भाड्याने राहायला लागली. आज सकाळी दरवाजाची घंटी वाजली तेव्हा मी दार उघडायला गेले, तर दार उघडताच मी पाहिले की जय दाराला टेकून अर्धा बेशुद्धासारखा उभा आहे. मी त्याला थोडं हलवलं तर तो सरळ जमिनीवर कोसळला. मग मी शेजाऱ्यांना बोलावलं आणि सर्वांच्या मदतीनं त्याला रुग्णालयात नेलं. पोलिसांनी पोस्टमॉर्टमपूर्वी जयच्या कुटुंबियांना बातमी दिली. थोड्याच वेळात जयचे नातेवाईक रडत तिथे पोहोचले. जेव्हा त्यांना कळले की जयला रुग्णालयात सुधीराने आणले होते, तेव्हा त्यांचे कुटुंबीय थेट भडकले. त्यांचे संभाषण आणि राग पाहून पोलिसांनाही वाटू लागले की आता खरी गोष्ट हळूहळू समोर येत आहे. कुटुंबियाचे म्हणणे होते की सुधीराच्या चुकीच्या हालचालीमुळेच जयचा जीव गेला आहे. त्यांच्या मते सुधीराने तिचे वय आणि विवाहित असल्याची गोष्ट लपवून ठेवली होती आणि जयला तिच्या हिशोबाने चालवत होती. जेव्हा जयच्या घरच्यांना हे कळालं तेव्हा त्यांनी सुधीराला घर रिकामे करायला सांगितलं. पण यानंतरही कुटुंबियाचे म्हणणे आहे की सुधीरा रोज रात्री जयला तिच्याकडे येण्यासाठी दबाव आणू लागली. कुटुंबियाचे असेही म्हणणे होते की जय सकाळी आला नव्हता तर काल संध्याकाळपासूनच सुधीराच्या घरी होता. त्यांना माहिती नाही की रात्रभर त्याच्याशी काय झाले, पण त्यांना शंका आहे की रात्री सुधीरानेच काहीतरी केले असावे ज्यामुळे जयचा मृत्यू झाला. पोलिसांना प्रकरण थोडे गडबड वाटले आणि त्यांनी सुधीराला ठाण्यात बसवून ठेवले. संध्याकाळी जेव्हा शॉर्ट पोस्टमॉर्टमचा अहवाल आला तेव्हा कळालं की जयचा मृत्यू गळफास लागल्यामुळे झाला. आत्महत्येसाठी उत्तेजन देण्याच्या कलमाखाली केस नोंदवली गेली आणि तिला अटक करण्यात आली. इथूनच त्या मध्यमवयीन स्त्रीची ही कहाणी उलगडू लागली, जिच्या न संपणाऱ्या हवेने एका तरुणा युवकाचा जीव गेला. जय, जो सुमारे वीस वर्षाचा होता, खाजगी टॅक्सी चालवायचा. तो मोहनपूरच्या सिद्धेश्वर टेकडी भागात राहत होता. घरची परिस्थिती चांगली नव्हती म्हणून तोही आपल्या वडिलांची मदत करत असे. प्रत्येक दिवस लवकर उठून कामावर निघत असे आणि उशिराच रात्री घरी परतत असे.
एक रात्री जेव्हा तो काम संपवून परत आला तेव्हा त्याने पाहिले की त्याच्या घराच्या बाहेर बांधलेल्या एका खोलीत दिवा जळत होता. त्यामुळे त्याला थोडे आश्चर्य वाटले. याची दोन कारणे होती. पहिले, या खोलीत जो भाडेकरू राहत होता तो काही महिन्यापूर्वीच गेला होता. दुसरं, कुटुंब स्वतःही खोली वापरत नव्हतं, म्हणून तिथे नेहमी अंधारच असायचा. जेव्हा दार उघडायला आलेल्या आईकडून त्यांना विचारले तेव्हा आईने सांगितले की आजच नवीन भाडेकरू यात राहायला आले आहेत, थोडे पैसे घरात येतील. हे विचारून जयने आरामाचा निश्वास सोडला, जेवण केले आणि झोपला. हळूहळू चार पाच दिवस निघून गेले, पण भाड्याने राहणाऱ्या सुधीर नावाच्या मुलीशी त्याची गाठ पडली. कारण सकाळी जय कामावर जात असे तेव्हा ती झोपलेली असायची आणि जय कामावरून परत येईपर्यंत तिच्या घराचे दार बंद असे. पण एके दिवशी जय कामावरून लवकर परत आला. त्या दिवशी त्याने प्रथमच सुधीराला पाहिले आणि सुधीरानेही प्रथमच जयला पाहिले. सुधीराच्या मनात काय झाले ते पुढे कळेल, पण जयलाही ठीकठाक ती वाटली. सुधीराबरोबर एक सहा वर्षाची मुलगीही होती, जी तिच्या बहिणीची मुलगी होती. ही गोष्ट जयच्या आईला आधीच माहीत होती. पण दुसऱ्या दिवशी जयने काही वेगळेच पाहिले. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा सुधीराची खोली उघडी होती आणि ती दारात उभी राहून जयकडे बघत होती. हे पाहून जयने नजर खाली केली आणि शांतपणे दार उघडून घरात गेला. पण नंतर हे रोज होऊ लागले. जेव्हा जय उशिरा रात्री घरी येई तेव्हा सुधीरा त्याला दारात उभी आढळे. काही दिवस असेच गेले. मग एके दिवशी जेव्हा तो घरी पोहोचला, सुधीराने इशारताना नमस्कार केला तेव्हा जयनेही तिचे उत्तर दिले. पण त्या रात्री जयला झोप येईना. रात्रभर त्याच्या विचारात सुधीराच होती. त्याला वाटू लागले की कदाचित सुधीरा त्याच्यावर प्रेम करू लागली आहे आणि हे विचारताच जयचे हृदय आनंदाने भरून गेले. दुसऱ्या दिवशी जयने सुधीराशी बोलण्याचे मनात ठरवले. म्हणून दुसऱ्या रात्री सुधीरा त्याला दारात उभे आढळताच तो शांतपणे तिच्या जवळ गेला. जय आणि सुधीरा यांच्यात थोडी बोलणे झाली. शेवटी सुधीराने आपला नंबर दिला आणि म्हटले की कामावरून परतल्यावर कधीही फोन करा. दुसऱ्या दिवशी सकाळी जयने सुधीराला फोन केला आणि दोघे सुमारे दोन तास बोलत राहिले. हळूहळू ही साखळी सुरू झाली आणि तिसऱ्या दिवशी सुधीराने जयला प्रेमाचा इशारा केला, ज्याला जयने आनंदाने स्वीकारले. प्रत्यक्षात जयसमोर सुधीराने स्वतःला बावीस वर्षाची अविवाहित मुलगी म्हणून सांगितले. पण सत्य हे होते की ती विवाहित होती, तिची पाच मुले होती आणि वय छत्तीस वर्षे होते. स्वतःचे खरे वय लपवण्यासाठी सुधीराने जयला सांगितले की ती बावीस वर्षाची आहे आणि बरोबर राहणारी मुलगी तिच्या बहिणीची मुलगी आहे. जय अजून तिच्या तारुण्याच्या पहिल्या टप्प्यात होता, म्हणून त्याच्यासाठी सुधीरा एक नवीन आणि वेगळ्या प्रकारची मुलगी होती. जेव्हा सुधीराने आपले प्रेम आणि वेडेपणा दाखवला तेव्हा जय विचार न करता तिच्या जाळ्यात सापडला. यानंतर जय तिच्याशी भेटण्याची योजना आखू लागला. पण भेटीची घाई सुधीराला जयपेक्षा जास्त होती. ती धूर्त होती, म्हणून प्रथम पूर्णपणे जयला आपल्या पकडीत घ्यायचे होते. काही दिवस सुधीरा फोनवर त्याच्याशी लांबलचक बोलत राहिली आणि आपली कथा अशी सांगत राहिली की ती पूर्णपणे एकटी आणि निराधार मुलगी आहे, जिच्या जीवनात खूप दुःखे आली आहेत. हे सर्व ऐकून जय ही वितळला आणि त्याने सांगितले की तो आयुष्यभर सुधीराची साथ देईल. आणि खरोखरच घरी पोहोचताच तो सरळ सुधीराच्या खोलीत गेला, जिथे सुधीराने त्याला सर्व काही शिकवून दिले. काय सांगावे, त्या दिवसापासून हे रोजचेच काम बनले.
जय घरी परतताच प्रथम सुधीराकडे जात असे, थोडी मजा करत असे, मग शांतपणे आपल्या घरी परतून जेवण करून झोपत असे. वेळोवेळी जेव्हा सुधीराने पाहिले की जय आता पूर्णपणे तिच्या जाळ्यात आहे, तेव्हा तिने त्याच्याकडून खर्चासाठी पैसे मागणेही सुरू केले. जय ही कारण विवाहित अविवाहित असताना रोज विवाहित स्त्रीचा आनंद घेत होता, म्हणून हसतमुखाने सुधीराला पैसे देत राहिला. आतापर्यंत दोघांचे नाते एका वर्षापेक्षा जास्त झाले होते, म्हणून सुधीरा कधीकधी जयला घराबाहेरही भेटू लागली. तो स्टँडवर जाऊन जयला भेटत असे आणि त्याला बाजारात नेऊन खरेदी करून देत असे. असाच एके दिवशी सुधीराने त्याला स्टँडवरून घेऊन बाजारात पाठवले. तेवढ्यात एका दुसऱ्या चालकाने जयला सुधीराबरोबर जाताना पाहिले. दुसऱ्या दिवशी तोच चालक जयला भेटला आणि काल सुधीराबरोबर कुठे गेला होतास असं विचारलं. जयने सांगितले की ती त्याच्या घरी भाड्याने राहते. चालकाने इशारा दिला की सुधीरा एक अतिशय धोकादायक स्त्री आहे, ज्यामुळे जय चकित झाला. त्याने आपल्या मित्राला सांगितले की तो तिच्याशी लग्न करण्याचा विचार करत आहे, पण मित्राने समजावून सांगितले की ती जयच्या दुप्पट वयाची आहे, पाच मुले आहेत आणि आधी आपल्या पतीला सोडून माहेरी राहत होती. माहेरच्यांनीही तिचे रंगढंग पाहून घरातून हाकलून दिले होते. जय आपल्या मित्राची गोष्ट मानत नव्हता. मग मित्राने त्याला सुधीराच्या पतीचे नाव आणि कुटुंबाची माहिती देताना सांगितले की जाऊन सर्व सत्य कळवा. त्याने सांगितले की तिने तीन मुले तिच्याबरोबर राहतात आणि जी एक मुलगी काल सुधीराबरोबर आली होती तीही सुधीराजवळ राहते. जयचा मेंदू भ्रमिष्ट झाला. त्या रात्री त्याने सुधीराकडून हे सर्व सत्य विचारले. सुधीराला सत्य ऐकून भीती वाटली. प्रथम ती नाकारत नाकारत राहिली, पण शेवटी तिने सत्य मान्य केले की तिचे वय बावीस नाही तर चाळीस वर्षाचे आहे आणि ती विवाहित आहे, पाच मुले आहेत. पण तिने सांगितले की हे सर्व तिने जयचे प्रेम मिळवण्यासाठी केले, कारण ती त्याला खूप प्रेम करायची. असं म्हणताना तिने जयला मिठी मारून घरामध्ये नेण्याचा प्रयत्न केला, पण जयने आपला हात सोडून आपल्या घरी जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी जय सुधीराच्या खोलीत गेला नाही आणि सरळ आपल्या घरी गेला. थोड्या वेळाने सुधीराने त्याला फोन करून आपल्या जवळ बोलावले, पण जयने नकार दिला. यानंतर सुधीराने धमकी दिली की जर त्याने ऐकले नाही आणि तिला सोडण्याचा प्रयत्न केला तर ती पोलिसांकडे जाऊन जयविरुद्ध केस नोंदवेल. सुधीराचे बोलणे ऐकून जय घाबरला. त्याने त्या रात्रीसाठी सुधीराला माफ करण्यास मान्यता दिली आणि दुसऱ्या दिवशी रात्री तिच्याकडे येण्याचे वचनही दिले. दुसऱ्या दिवशी जय तसा तिच्याकडे पोहोचला तसा सुधीराने स्पष्ट सांगितले की तो तिला सोडण्याचा प्रयत्न करू नये. रोज रात्री तिच्या सत्य समोर आल्यानंतर जेव्हा जय दुरी करण्याचा प्रयत्न करत असे तेव्हा सुधीरा त्यावर जबरदस्तीच्या आरोपात तुरुंगात टाकण्याची धमकी देत असे. तिचे म्हणणे होते की जर जय तिची गरज पूर्ण करण्यास नकार देईल तर ती पोलिसांमध्ये केस नोंदवेल. सुधीराच्या धमक्यांनी जय पूर्णपणे घाबरला. तो सामान्य कुटुंबातील होता आणि पोलीस किंवा कोर्ट कचेऱ्याच्या त्रासाचा अनुभव नव्हता. सुधीराच्या धमक्यांनी त्याला मानसिकदृष्ट्या त्रस्त केले. मगही रोज तिच्या जाळ्यात सापडत राहिला. याच दरम्यान जयच्या घरच्यांना कळाले की सुधीराने आपली मुलगी बहिणीची मुलगी म्हणून सांगितली आहे, ज्यामुळे त्यांना सुधीराच्या वागणुकीबद्दल शंका आली. जयबरोबर तिचे नाते याबद्दल घरच्यांनाही शंका होती, म्हणून त्यांनी सुधीराला घर रिकामे करायला सांगितले. यानंतर ती जयचे घर सोडून सय्यदगोल टेकड्यावर भाड्याने राहू लागली. सुधीरा घर सोडून गेल्यावर जयला वाटले की चला आता तिच्यापासून सुटका मिळाली. पण त्याच संध्याकाळी सुधीराने त्याला फोन करून सांगितले की नवीन घरी ये.
जय जितका दूर जाण्याचा प्रयत्न करत होता, सुधीरा तितकाच जास्त दबाव आणत राहिली. स्रोतांनुसार गेल्या काही महिन्यापासून सुधीरा जयला त्रास देत होती. सहा ऑक्टोबरच्या संध्याकाळी सुधीराच्या बोलण्यावरून जय तिच्या घरी गेला. सुधीराने त्याच्याशी प्रेम केले. त्यानंतर जय उठून घरी आला. जेव्हा सुधीराने जाऊ दिले नाही, जय शांतपणे बसला. याच दरम्यान रात्री सुमारे अकरा वाजता जेव्हा त्याने पाहिले की सुधीरा झोपली आहे, जयने गंभीर पाऊल उचलले आणि स्वतःला हानी पोहोचवली. थोड्या वेळाने जेव्हा सुधीराने जयला आपल्याजवळ नाही याची जाणीव झाली, त्याचा शोध घेण्यासाठी खाली आली. तिथे तिला कळाले की जयने गंभीर पाऊल उचलले आहे. सुधीराने ताबडतोब त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि प्रकरणाची माहिती लपवली. सात ऑक्टोबरच्या सकाळी सुमारे पाच वाजता सुधीरा जयला घेऊन ट्रॉमा सेंटरमध्ये पोहोचली आणि डॉक्टरांना चुकीची गोष्ट सांगितली. पण पोस्टमॉर्टम अहवालात कळले की जयचा मृत्यू गळफास लागल्यामुळे झाला होता. कोणतीही अपघाती घटना नव्हती. पोलिसांनी जयच्या कुटुंबियाकडून विधाने घेतली आणि संपूर्ण सत्य समोर आलं. कुटुंबियाचे म्हणणे होते की जय सुधीराच्या फसवणुकीमुळे आणि ब्लॅकमेलमुळे त्रस्त होऊन असायचा. हे पाऊल उचलण्यास भाग पडला. पोलिसांनी सुधीराच्या मागील रेकॉर्डची तपासणी केली तेव्हा कळालं की तिचा विवाह एकोणीस वर्षापूर्वी झाला होता आणि विवाहानंतर दोघांना पाच मुले झाली होती, ज्यात एका मुलीचा जन्मानंतरच मृत्यू झाला होता, तर दोन मुले आणि दोन मुली आजही आहेत. सुधीराच्या सर्वात मोठ्या मुलाचे वय अठरा वर्षे आहे. संपूर्ण सत्य समोर आल्यानंतर पोलिसांनी पोस्टमॉर्टम अहवाल आणि कुटुंबियाच्या विधानाच्या आधारे सुधीराविरुद्ध आत्महत्येसाठी उत्तेजन देण्याचा केस नोंदवला आणि तिला अटक करून तुरुंगात पाठवले. आणि आजची दुसरी कथा देवनगर जिल्ह्याची आहे. देवनगर जिल्ह्यात खरोडा ठाण्याच्या अंतर्गत फरहद गाव येते. हेच गाव संतोष यादवचे माहेरचे गाव आहे. वर्षे दोन हजार एकवीसमध्ये मार्चपासून लॉकडाऊन सुरू होते. दहा जूनची गोष्ट आहे. संपूर्ण दहा वर्षानंतर संतोष आपल्या गावी आला होता. गावात आता बरंच काही बदललं होतं. कच्ची घरे पक्की झाली होती. रस्तेही पूर्वीपेक्षा खूप चांगले बनले होते. गावात लोकांना कोरोनाची भीती होती, पण लॉकडाऊनचा काही विशेष परिणाम दिसत नव्हता. बहुतेक लोक पूर्वीप्रमाणेच येत जात होते, तेही मास्क न लावता. हे लोक मास्क लावले होते किंवा मग गमछा रुमालाने नाक तोंड झाकून चालताना दिसत होते. यामुळे संतोषला अनेक लोकांना ओळखण्यास त्रास होत होता. असंही संतोष गावच्या जास्त लोकांना ओळखत नव्हता आणि गावकऱ्यांसाठी तो कोण विशेष ओळखीचा चेहरा नव्हता. गावच्या एका कोपऱ्यात बांधलेल्या मोठ्या तलावाजवळच्या पुलावर पाय ठेवताच त्याचे पाय थांबले. तेवढ्यात कोणीतरी मागून त्याच्या खांद्यावर हात ठेवला. संतोषने वळून बघितले तर एका क्षणासाठी तसाच थांबला. त्याचा जुना मित्र रमेश मागे स्मित हास्य करत होता. रमेशला पाहताच संतोषच्या आनंदाला ताळमेळ राहिला नाही. दोघांनी पुढे येऊन एकमेकांना मिठी मारली. शेवटी संपूर्ण दहा वर्षानंतर भेटत होते. दोन्ही मित्र बोलत बोलत जुन्या दिवसात पोहोचले. याच दरम्यान संतोषने राणीचे नाव घेतले, जी सावकाराची मुलगी होती, जिच्यावर तो आधी प्रेम करत होता. रमेशने सांगितले की राणीचे लग्न जवळच्या गावात झाले आहे आणि आता ती तीन मुलांची आई आहे. आपल्या सासरच्या घरी ठीकठाक जीवन जगत आहे. हे ऐकूनही संतोषच्या हृदयात तिच्या जुन्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. तो अजूनही तिला पूर्णपणे विसरू शकला नव्हता.
रमेशने त्याची अवस्था पाहून इतकेच समजावून सांगितले की राणी आता आपल्या जगात आनंदात आहे, म्हणून संतोषनेही जुन्या चक्रातून बाहेर पडून पुढे जावे. संतोषने हळूच म्हटले की तो राणीला कसा विसरू शकतो. त्याने सांगितले की राणीमुळे त्याला खूप काही सहन केले आहे, पण आता तो काय सांगू. रमेशला काही समजले नाही. मग त्याने विचारले की तो काय बोलत आहे. तेवढ्यात संतोषने सांगितले, एकदा तर परिस्थिती अशी झाली होती की तो तुरुंगात गेला असता, फक्त नशीब चांगलं होतं की वाचला. हे ऐकून रमेश चकित झाला. त्याने ताबडतोब विचारले, शेवटी काय झाले? राणीने त्याच्याशी काय केले होते? संतोषने सांगितले की राणीने त्याच्याशी काहीही चूक केलेली नाही, तर त्यामुळेच त्याच्या हातातून एक चूक प्रकारचे गुन्हेगारी कृत्य झाले होते. रमेश आणखी बैचैन झाला. तो वारंवार विचारत होता की कसला गुन्हा, काय झालं होतं, कशाचा प्रकार झाला होता. पण संतोष काहीही स्पष्ट सांगण्यास तयार झाला नाही. तो गोलमोल बोलत राहिला आणि राणीची गोष्ट टाळली. काही वेळाने ते दोघे आपापल्या घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दोघांची पुन्हा तलावाजवळ भेट झाली. दोघे पुलावर बसले. तेथून तलाव दूरपर्यंत स्पष्ट दिसत होता. बसल्या बसल्या दोघांच्यात पुन्हा गोष्टी सुरू झाल्या. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गोष्टीच्या दरम्यान संतोषने रमेशकडून विचारले की दहा वर्षापूर्वी तलावाजवळच्या झुडपात जी एका माणसाचे प्रेत सापडले होती तिचे काय झाले? तो म्हणाला की त्यावेळी तो गावातच होता, पण त्याच दिवशी आपल्या गावी परत गेला होता, म्हणून पुढे काय निघाले ते माहीत नव्हते. रमेशने थोडा विचार करून सांगितले की कदाचित संतोष लेखराम सेनचीच बोलत असेल. त्याने सांगितले की त्या प्रकरणाचा कोणताही ठोस निकाल कधीच लागला नाही. हे समजलेच नाही की लेखरामने स्वतः जीव दिला होता की मग जास्त दारू पिल्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. प्रकरण तिथेच अपूर्ण राहिले. रमेशने सांगितले की काही लोक म्हणत होते की लेखरामने विष खाल्ले होते आणि काही म्हणत होते की त्याला बिबट्या घेऊन गेला होता. त्या दिवसात गावात बिबट्याची भीतीही खूप होती, म्हणून लोक नाना प्रकारच्या गोष्टी बनवत. रमेशच्या गोष्टी ऐकून संतोष हलकेसे हसून पडला. मग म्हणाला की त्याच्याकडे एक अशी गोष्ट आहे जी त्याने आजपर्यंत कोणालाच सांगितलेली नाही आणि सांगितले की रमेश हे कोणालाही न सांगावे. रमेशने त्याला आश्वासन दिले की मैत्रीमध्ये असे काय आहे की तो त्याला लपवेल. तेव्हा संतोषने हळूहळू सांगितले की लेखरामने विष खाल्ले नव्हते आणि बिबट्याही त्याला घेऊन गेला नव्हता, तर त्यानेच त्याला आपल्या पट्ट्याने गळा दाबून मारले होते आणि शेताच्या काठावरील झुडपात फेकून दिले होते. रमेश हे ऐकून स्तब्ध राहिला. त्याला विश्वासच नाही आला की संतोष असं काही करू शकतो. संतोषने समजावून सांगितले की लेखरामने त्याला राणीबरोबर पाहिले होते आणि गावात सर्वांना सांगण्याची धमकी देत होता. त्याच रागात त्याने हे पाऊल उचलले. रमेश वारंवार विचारत होता की ही गोष्ट खरी आहे की थट्टा करत आहेस, पण संतोषने स्पष्ट सांगितले की इतक्या वर्षानंतर त्याला खोटे बोलण्याची गरज नाही. वरून प्रकरणही आता कब्जा संपला आहे. रमेशने मान्य केले की आता कोणी त्याला पकडू शकत नाही. त्यावेळी पोलीसही बदलले आहेत, आता कोण तपासणी करेल. हे सर्व बोलून संतोषला जणू छातीतून कोणीतरी वजनदार ओझे उतरल्यासारखे झाले. पण रमेश आतून घाबरला होता. त्याला आपल्या मित्राचे हे सत्य ऐकून विचित्र अशी बेचैनी होऊ लागली. दोघांच्यात काही वेळ शांतता पसरली. ते फक्त एकमेकांकडे बघत राहिले. शेवटी संतोषने सांगितले की तो पुन्हा येईल आणि तिथून निघून गेला. रमेशही शांतपणे त्याच्या मागोमाग आपल्या घरी निघाला. घरी पोहोचून रमेश उशिरापर्यंत हेच विचार करत राहिला की ज्याला तो इतक्या वर्षापासून आत्महत्या समजत होता, प्रत्यक्षात त्याची हत्या झाली होती आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे खुनी स्वतः त्याच्यासमोर आपले गुन्हे कबूल करून गेला होता.
हे विचार सत्य करून तो गोंधळात पडला की आता त्याने काय करावे, काय करू नये. याच चिंतेत त्याने संपूर्ण रात्र करवट बदलत निघून काढली. सुमारे सकाळी पाच वाजता त्याच्या डोळ्यांना झोप लागली. सकाळी आठ वाजेपर्यंत रमेश झोपत राहिला. उठताच घाईघाईने आंघोळ केली, नाश्ता केला आणि सरळ खरोडा ठाण्याकडे निघाला. पण ठाण्याच्या गेटजवळ पोहोचताच त्याचे पाय थांबले. तो आत जाऊ शकला नाही. रमेश परत घरी आला, पण मनात त्याने एक निर्णय घेतला होता. संतोषने जे केले त्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. फक्त त्याने ठरवले की तो फोनवर तक्रार करेल, जेणेकरून त्याला आपला चेहरा कुणाला दाखवावा लागणार नाही. ठाण्यापासून थोडं दूर जाऊन रमेशने पोलीस मुख्यालयात फोन केला. त्याने सांगितले की त्याला कोणत्या तरी मोठ्या अधिकाऱ्याशी बोलायचे आहे. जेव्हा कारण विचारले गेले तेव्हा त्याने सांगितले की त्याला एका जुन्या खुनाच्या बाबतीत माहिती द्यायची आहे. मग त्याचे बोलणे देवनगरच्या अतिरिक्त एस पी ग्रामीण तारकेश्वर पाटलांशी करण्यात आले. रमेशने त्यांना सर्व काही स्पष्टपणे सांगितले की सुमारे दहा वर्षापूर्वी गावच्या लेखराम सेनची हत्या झाली होती आणि ज्याने तिला मारले होते तो माणूस या दिवसात गावातच फिरत आहे. एस पीने त्याला सांगितले की घाबरण्याची गरज नाही, जर तो समोर येऊन भेटेल तर त्याचे काही बिघडणार नाही, उलट त्याच्या मदतीसाठी त्याला सन्मानही मिळू शकतो. पण रमेशने सांगितले की त्याला कोणतंही बक्षीस नको, फक्त तो इच्छित होता की ज्याने हत्या केली आहे त्याला शिक्षा मिळावी, जेणेकरून असे लोक हे समजू नये की कायदा त्यांचे काही करू शकत नाही. रमेशच्या गोष्टी ऐकून अतिरिक्त एस पी खूप खुश झाले. त्यांनी ताबडतोब एस पी अजय यादव यांच्याशी बोलून लेखराम सेन हत्याकांडाची फाईल उघडवली. सोबतच S D O P Rahul Dev Sharma आणि खरोडा ठाणा प्रभारी तीरथ सिंग ठाकूर यांना एक टीम तयार करण्याचे निर्देश दिले. पोलीस टीमने चोवीस जून दोन हजार एकवीस रोजी संतोष यादव याला त्याच्या गाव जरद येथून ताब्यात घेतले. सुरुवातीला संतोष अचानक झालेल्या अटकेमुळे घाबरला. नंतर पोलिसांसमोर इतर गोष्टी बोलत राहिला आणि फरहदगाव जाण्यास स्पष्ट नकार देत राहिला. पण जेव्हा पोलिसांनी त्याचा काळा पत्रा उघडून त्याच्या माहेरच्या सर्व मित्रांची आणि प्रेमिकेची नावे गणवली तेव्हा तो तुटला. शेवटी त्याने सर्व कबूल केले की चौदा जानेवारी दोन हजार अकराच्या रात्री त्याने आपला चुलत भाऊ लोकेश यादव याच्यासोबत मिळून लेखराम सेन याला ठार केले होते. संतोषने त्या रात्रीच्या घटनेबरोबरच आपले माहेर आणि तिथे राणीबरोबरचे मजेदार दिवसही वारंवार सांगितले. संतोष यादव, ज्याला लोक घनश्याम म्हणतात, देवनगरच्या गावात जरदौदचा रहिवासी आहे. त्याचा भाऊ रमेश आहे. जेव्हा तो सुमारे वीस वर्षाचा होता तेव्हा अनेकदा आपल्या मोह माहेरच्या फरहाद गावी जात असे. तिथे त्याच्या वयोगटातील मित्रांशी चांगलीच मैत्री झाली होती. तिथेच त्याला सतरा वर्षाच्या राणीचीही ओळख झाली होती. तो तिला मनापासून आवडू लागला होता. यामुळेच अनेक वेळा तो आठवड्यात माहेरच्याकडे राहत असे आणि मित्रांबरोबर मौजमजा करत राहत असे. या मौजमस्तीने त्याने आपला चुलत भाऊ लोकेशला देखील सामील केले होते. चौदा जानेवारी दोन हजार अकराची गोष्ट आहे. रात्री सुमारे नऊ वाजता संतोष आपला चुलत भाऊ लोकेशबरोबर राणीची वाट पाहत होता. याच दरम्यान राणी आपल्या मैत्रिणी मधुराबरोबर शौचालयासाठी घराबाहेर निघाली. राणीने मधुला तलावावर नेण्यासाठी मनावर घेतले. मधु थोडी कचरली, पण शेवटी ते दोघे पोहोचले. संतोष आधीच तिथे होता. मधुने दोन मुलांना पाहिले आणि पुलाजवळ थांबली. राणी संतोषजवळ आली आणि त्याला मधुजवळ घेऊन गेली. तिने लोकेशची ओळख त्यांची ओळख करून दिली आणि त्यांना तिथेच सोडले. संतोषने राणीचा हात धरला आणि झुडपाच्या दिशेने चालू लागला. राणी त्याच्या मागोमाग गेली. मधु आणि लोकेश तिथेच थांबले. झुडपाजवळ अंधार होता.
मधू आणि लोकेश राणीची ओळख करून दिल्यानंतर तिथेच पुलावर बसले. मधू राणीची परत येण्याची वाट पाहू लागली. काही काळानंतर तिला गावात सलून चालवणाऱ्या लेखराम सेनचा आवाज ऐकू आला, जो गात होता. मधू घाबरली, कारण लेखराम तिच्या शेजारी राहत होता आणि तिला चांगल्या प्रकारे ओळखत होता. मधूने लोकेशला सांगितले की ती आता घरी जात आहे आणि त्याने राणीला कळवावे. यानंतर मधू तेथून निघून गेली. लेखराम लोकेशजवळ येऊन थांबला आणि लडखडत्या आवाजात विचारले की तो कोण आहे आणि इथे काय करतो आहे. लेखराम लोकेशजवळ आला आणि झुडपांच्या दिशेने बघितले, जिथे हालचाल होत होती. तो झुडपांच्या दिशेने वाढला, पण लोकेशने त्याला थांबवले आणि म्हटले की तुम्ही नशेत आहात, पडू शकता. लेखरामने लोकेशचे ऐकले नाही आणि झुडपांच्या दिशेने वाढला. तिथे पोहोचून त्याने पाहिले की काहीतरी मौज चालली होती. त्याने संतोषचा हात धरून झुडपातून बाहेर खेचले. राणी आपले कपडे बरोबर मागे करत हटली. लेखरामने राणीला ओरडून धमकावले, पण संतोषने त्याला धक्का देऊन पाडले आणि मागून धरले. त्याचवेळी लोकेशही तिथे पोहोचला. लेखराम रागाने ओरडला की हे सर्व गावात चालणार नाही आणि धमकी दिली की तो सर्वांना सर्व काही सांगेन. आता लोकेशही त्यात सामील झाला आणि दोघांनी मिळून लेखरामला धरले. सुमारे चाळीस वर्षाचा लेखराम लवकरच असहाय्य झाला. त्यावेळी हलक्या अंधारात त्यांनी मुलीचे चेहरे पाहिले आणि ओरडले की ती सावकाराची मुलगी आहे आणि तिच्या वडिलांना सर्व काही सांगेन. राणी घाबरली आणि आपल्या हातांनी चेहरा लपवत तिथून पळून गेली. राणीला पळताना पाहून संतोष आणखी रागावला. त्याने आपल्या पट्ट्याची बेल्ट काढली आणि लेखरामवर मारायला सुरुवात केली. लेखराम नशेत असल्यामुळे उठू शकला नाही आणि पूर्णपणे कमजोर झाला. लोकेशने म्हटले की आता तर हा जखमी साप बनला आहे, कधीही डसू शकतो. संतोषने म्हटले, ठीक आहे, आता याचे कामच संपूयात. यानंतर त्याने बेल्टने त्याचा गळा दाबला आणि काही काळातच लेखरामचा मृत्यू झाला. संतोष आणि लोकेश यांनी त्याचे प्रेत तिथून थोडे दूर अंधारात फेकून दिले. मग ते तलवात ना तलावात न्हावून आपल्या ओझोळी परत आले. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे आपल्या गावी परत आले. पोलिसांच्या तपासणीत आणि या प्रकरणात पकडले जाण्यावर संतोषला खूप आश्चर्य वाटले. पोलिसांनी दहा वर्षे जुने प्रेत प्रकरण पुन्हा तपासण्यासाठी नवीन फाईल तयार केली. त्यात सर्व संतोषचे कबुली नोंदवल्या. सोबतच त्याचा मित्र रमेशचेही विधान पुरावा म्हणून नोंदवले गेले. पोलिसांनी मुकेश यादव यालाही पकडून त्याचे विधान घेतले. ह्या सर्व गोष्टींच्या आधारे दोघांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोन, दोन हजार अकरा आणि चौतीस अंतर्गत केस नोंदवण्यात आली. आरोपपत्र तयार करण्यात आले. दोघांना देवनगरच्या न्यायालयात सादर करण्यात आले आणि न्यायिक हिरासतीत पाठवण्यात आले. या कथेतून शिक्षण आहे की राग आणि सूड कधीच उपयोगी पडत नाहीत आणि चुकीच्या कृत्याचा परिणाम निश्चितपणे भोगावा लागतो. कोणत्याही अडचणीत रागाने कृती करण्याऐवजी कायदा आणि योग्य मार्ग स्वीकारणे योग्य असते. आमचं उद्दिष्ट हेच आहे की लोक ह्या घटनांमधून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर चालणे टाळतील. ही कथा एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी मिळून एक उत्तम समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह मी पुन्हा परत येईल. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा आणि लक्षात ठेवा की प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलायचं असते. धन्यवाद.